सर नमस्कार.
नमस्ते वाणी साहेब.
सर, तुम्ही सूरज वाजगे किंवा इतर सगळी मंडळी जे वरुण भुजबळ, अशोक घोडके, जे शरद पवारांकडे तुम्ही सगळे शिष्टमंडळ गेलं होतं, तिथे नेमकी चर्चा काय झाली होती?
वाणी साहेब, आत्ता सूरज भाऊ गेले, खरं तर आपण ते असताना चर्चा केली असती फार बरं झालं असतं, आणि तुम्ही अचानकपणानं आता हे विचारताय.
सूरज वाजगे म्हणाले मी माझं म्हणणं उद्या सांगतो.
नाही, हरकत नाही. सूरज भाऊलाच तर स्वातंत्र्य अधिकार आहे, तालुक्याचे अध्यक्ष आहेत आमच्या पक्षाचे, युवकांचे, त्यामुळे ते त्यांची भूमिका मांडतील. पण मला वाटतं आता कसं आहे, राजकीय वातावरण असं असताना ह्यावर बोलणं योग्य नाही. आणि मला वाटतं की आम्ही पवार साहेबांकडे जे गेलो होतो ती भूमिका मी याच्या आधी पण स्पष्ट केली होती. एवढंच आम्ही म्हणालो साहेबांना की साहेब, तुमचा आदेश तुम्ही सांगा ते आमच्यासाठी अंतिम आहे. फक्त खासदार साहेबांनी सगळे जे काही आता नव्या निवडून आलेले आपले लोकसभेमुळे जे वातावरण तयार झालेलं आहे त्याच्यामुळे एक चांगला माहोल तालुक्यामध्ये आहे. पण आमदार साहेबांनी तटस्थ राहून भूमिका जरा वेगळी घेतली लोकसभेला, ते आम्हाला काही पटलेले नाही. आणि त्यांची इच्छा मला वाटतं आपल्याबरोबर जोडण्याची आहे. तर अशा बाबतीमध्ये आपण सगळेजण आम्ही ज्यावेळी साहेबांकडे गेलो त्यावेळी हीच विनंती केली की हे पॅचअप करून घ्या, हे जे काही दुफळी झाली ती एकत्र आणा आणि पवार आमदार साहेबांना पवार साहेबांनी पक्षामध्ये घ्यावं ही विनंती करायला आम्ही त्यांच्याकडे गेलो होतो. आणि साहेबांनी पण सगळा लेखाजोखा आमच्याकडनं घेतला.
साहेब काय म्हणाले?
साहेब म्हणाले तो माझ्या मुलासारखा आहे, आणि आधी हे म्हणाले की माझ्यावर त्यांनी टीका केली आणि भरसभेमध्ये हे केलं, असं काही गोष्टी बोलले. पण आम्ही म्हणलो साहेब तुमच्यावर टीका पर्सनली मला वाटत नाही आम्हाला की तुमच्यावर काही त्यांनी थेट आरोप काही टीका केली असं काही झालेलं नाही. पण एका सभेमध्ये ते या फुटीबाबत बोलले गेले होते की अजितदादा कसे आहेत, सच्चा माणूस वगैरे असं बोललेलं आहेत म्हटलं. तर साहेब म्हणले ठीक आहे, आता ते झालं सगळं. साहेब म्हटलं त्याच्या बाबतीमध्ये निवडणुकामध्ये हे सगळं होणार आहे किंवा होत असतंय, तर त्याच्यामध्ये आपण हे आता झालेला इतिहास आहे त्याच्यामध्ये न जाता आमदार साहेबांना जर आपण जर एकत्र जोडलं गेलं, संधी तुम्ही कोणालाही द्या, त्यांना द्या, देऊ नका आणि कोणाला द्या, खासदार साहेब निर्णय घेतील त्यानंतर तुम्ही निर्णय घ्याल, हे आम्हाला अंतिम आहे, त्यात काही बदल नाही. शेवटी आम्ही पवार साहेबांना प्रामाणिकपणानं मानणारे आणि त्यांच्या विचारानं चालणारे कार्यकर्ते आहोत. शेवटी हे सांगितलं ज्यावेळी आम्ही साहेबांना, त्यावेळी साहेबांना ते आमचं मागणं जे होतं, जे म्हणणं होतं, आणि सगळेजण आम्ही तीस पस्तीस लोक त्या ठिकाणी बारामतीला साहेबांच्या घरी गेलो होतो, त्यावेळी साहेबांना ते म्हणणं पटलं. आणि साहेब एवढे म्हणाले की अतुल हा माझ्या मित्राचा मुलगा आहे, माझ्या मुलासारखाच आहे आणि त्यांना माझ्याकडं तुम्ही जिल्हाध्यक्षांना पहिलं काही लोक भेटा, चर्चेच्या कानावर घाला ही चर्चा सगळी, आणि मग माझ्याकडे मुंबईला त्यांना यायला सांगा. आणि त्यानंतर जे काही सगळे कार्यकर्ते आले होते आम्ही सगळेजण एकत्र बसलो.
पण विजयराव, आता पुणे जिल्ह्याच्या शिरूर लोकसभा मतदारसंघातील खासदार अमोल कोल्हे हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे इकडचे प्रमुख नेते आहेत, तर त्यांच्या कानावर घालून तुम्ही पवार साहेबांना भेटायला गेलते का परस्पर गेलते?
बघा, त्यावेळी असं ठरलं म्हणजे आम्ही ज्यावेळी आमदार साहेबांशी काही ह्या गोष्टी बोललो होतो की पवार साहेबांकडे आम्ही सगळे जाणार आहोत, तर त्यावेळी आम्ही सांगितलं की खासदार साहेबांना आम्हाला हे सगळं कानावर घालणं क्रमप्राप्त आहे किंवा ह्या गोष्टी करणं महत्त्वाचे आहेत. तर ते म्हणाले की त्यांचा माझा डायलॉग आहे, त्यांच्याशी मी बोलतो. त्यांच्या माझ्या
तुमचा पक्ष वेगळा, आमदारांचा पक्ष वेगळा, तुम्ही खासदारांना सांगून जायला पाहिजे असं वाटत नाही?
नाही, त्यांनी सांगितलं ना की आमदार साहेबांनी
आमदारांचा काय संबंध, त्यांचा पक्षच वेगळा आहे ना.
नाही सांगतो ना, ज्यावेळेला मुंबईमध्ये आम्ही विधानसभा भवनावर माझ्या कामानिमित्त गावच्या कामासाठी आम्ही गेलो होतो, त्यावेळी मी त्यांना थेट म्हटलं होतं की तुम्ही पक्षामध्ये या, तुमचं काम जर चांगलं आहे, तुम्हाला जर पवार साहेबांनी या कुटुंबाला एक नाव आणि ओळख निर्माण करून दिलेली आहे, बेनके परिवाराचा मोठं वलय पवार साहेबांमुळे निर्माण झालेलं आहे, वल्लभशेठ बेनके साहेब हे साहेबांबरोबर आयुष्यभर प्रामाणिक राहिलेले आहेत, त्यामुळे तुम्ही याच्यामध्ये काही वागू वागू नका, झालं लोकसभेला जे झालं ते विधानसभेला एकत्र या. तर त्यावेळी आम्ही त्या ठिकाणी रोहितदादांना पण मी ही गोष्ट सांगितली की त्यांना तुम्ही आमदार साहेबांना त्याच्यामध्ये आले तर आम्हाला फार चांगलं वाटेल. तर म्हटलं आम्ही पवार साहेबांना भेटू इच्छितो, तर ते म्हणाले की साहेबांना भेटा तुम्ही. मग आम्ही आमदार साहेबांना म्हटलं की आम्ही पवार साहेबांना भेटून कानावर घालतो, आमचं म्हणणं आहे ते. तर ते म्हटले घाला, पण खासदार साहेबांशी कोणी बोलायचं, तर ते म्हणाले की त्या गोष्टी सगळे मी खासदार साहेबांशी बोलतो की तुम्ही सगळे लोक जाणार आहात वगैरे. आणि
सर, प्रश्न सरळ स्वच्छ आहे, तुम्ही कुठल्या पक्षाचे कार्यकर्ते?
शरदचंद्र पवार पक्षाचे.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार. मग तुमच्या पक्षाच्या स्थानिक नेत्याला न विचारता आमदार साहेब म्हणाले मी बोलतो, आमदार साहेबांचा पक्ष वेगळाच आहे ना.
नाही नाही नाही, हे बघा काय माहिती का वाणी साहेब, याच्यामध्ये मी एकटा असतो तर मी विचारून जायला पाहिजे.
कोण कोण होतो?
ते आम्ही होतो, वटेकर सर होते, सुरेशभाऊ वाजगे होते, वरुण भुजबळ होते, अशोक नाना घोडगे होते, नंतर आमचे सचिन उंडे आमचे ते माझे मित्र सरपंच मित्र आहेत ते पण होते, नंतर आमचे शोभाताई शिंदे पण होत्या.
पवार साहेब पक्षाचे तुम्ही किती जण होते?
आम्ही कमीत कमी वीस लोक असू.
पवार साहेबांच्या पक्षाचे?
हा, अठरा ते वीस लोक आम्ही असू. कारण हो पक्षाचे बाकीचे, हा, आणि बाकीचे ते आमचे भाऊ काय नाव आपले दरेकर होते, विकास भाऊ, आणि फिरोज पठाण वगैरे जुन्नर शहरातले होते, प्रदीप पिंगट पण होते, आणि असे पण सगळे जण होते.
पवार साहेबांच्या पक्षाचे अठरा ते वीस लोक. नाही, पवार साहेबांच्या पक्षाचे पंधरा वीस जण आणि अजित पवार यांच्या पक्षाचे किती जण होते?
हो, आठ दहा लोक ते पण असतील सोबत आलेले. आता ते ते आम्ही असं आता मुळात ऐका ना वाणी साहेब, आम्ही असं काही ह्या पक्षाचे त्या पक्षाचे असा विचार करून काही गेलेलो नव्हतो.
अच्छा, म्हणजे पंचवीस लोक टोटल.
ज्यांची त्या पक्षाच्या लोकांची इच्छा आहे, ह्या पक्षाच्या लोकांची इच्छा, असे मिळून गेलो होतो आम्ही.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.